नमस्कार मित्रांनो, आई म्हटलं की माया, प्रेम या सर्व ज्या ठिकाणी जुळतात, जशा नद्या समुद्राला जाऊन मिळतात, तसं आई या शब्दासमोर कुठलाही शब्द टिकत नाही. एक आहे एक जन्म देणारी आई आणि दुसरी आई पोसणारी आई. आतापर्यंत आपण जन्म देणाऱ्या आईवरती बरेचसे काव्य, बरेचसे गाणे ऐकले असतील, परंतु मला कुठं यूट्यूबवरती एवढं काय विशेष ज्या काही आईनं आपल्याला पोसलं आहे, ज्या काही काळ्या मातीनं आपल्याला पोसलेलं आहे, याच्यावरती काहीतरी लिहावं आणि एक छानसं गाणं रचावं यासाठी एक प्रयत्न केलेला आहे. आणि दोन पेज मी या ठिकाणी लिहिले, दोन ठिकाणी, तर दोन्हीमध्ये थोडा थोडा फरक आहे. नेमकी कोणती कविता चांगली आहे किंवा कोणत्या गाण्याचा अर्थ चांगल्या प्रकारे जुळतो, जो इतरांना समजेल की ही काळी आई कशा पद्धतीनं आपल्या सर्वांना धनधान्य देते. तर सुरुवातीची कविता आपला वेळ न घेता आपल्या सर्वांना वाचून दाखवतो. आई माझी ही एक नंबरची कविता आहे. आई माझी ही काळी माती, माझी आई ही काळी माती, ही काळी आई मायेचा सागर, दिली तिने जगाला, दिला तिने जगाला आकार. आई माझी जगाची माऊली, दिली तिने जगाला सावली. राग कितीही आला तरी ती लेकरा रागवत नाही, झाल्या अनंत वेदना जरी ती काहीच बोलत नाही. आई माझी मायेची माऊली, ही काळी आई मायेची माऊली, बीज मातीत पडता क्षणी ते लगेच वरती येई. भुलली दुनिया सारी स्वर्ग शोधतीय वरी, हा स्वर्गच धरतीवरी, आम्ही तिचीच लेकरं हो सारी. आई माझी चवीचा सागर, दिली तिने दिला तिने जगाला आधार. आई विष आम्ही विष ओततो किती तरीही अमृत देई. काळ्या आईची ही वेडी माया आम्हा शहाण्यानं कळणार नाही. आई माझी अन्नाचा सागर, दिली तिने जगाला भाकर. मित्रांनो, दुसरी जी कविता आहे ती आता वाचून दाखवतो. ही होती पहिल्या नंबरची आणि ही आहे सेकंड नंबरची. तर यावरती गाणंसुद्धा आपल्याला बसवायचं आहे. माझा मोबाईल नंबर तुम्हाला शेवटला देणार आहे. ज्याच्याकडनं यमक वगैरे जुळत असतील याचे, त्यांनी कृपया सहकार्य करावे जर ही कविता आपल्याला आवडली. आई माझी ही काळी माती, ही काळी आई मायेचा सागर, दिली तिने पोटाला भाकर. जर भाकर नसती तर काय होईल बरं, सांगा तरी खरं. आई माझी अन्नाचा सागर, दिली तिने जगाला भाकर. झाल्या अनंत वेदना जरी ती काहीच बोलत नाही, राग कितीही आला तरी ती लेकरा रागवत नाही. आई माझी ही काळी माती, ही काळी आई जगाची माऊली, दिली तिने जगाला सावली. बीज मातीत पडता क्षणी ते लगेच वरती येई, पीक हातात येता क्षणी आईची आठवण नाही. अहो भुसाच शिल्लक राही तो पण विकला जाई. या आईची तुलना करण्या मानव समर्थ नाही.
सागरापेक्षा मोठा शब्दच आठवत नाही. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जगाला आकार. भुलली दुनिया सारी, स्वर्ग शोधतीय वरी, हा स्वर्गच धरतीवरी. आम्ही स्वर्गातले वारकरी, आम्ही तिचीच लेकरं सारी. आई शब्दच लय भारी. आम्ही विष ओततो किती तरीही अमृत देई. काळ्या आईची ही वेडी माया आम्हा शहाण्यांना कळणार नाही. ही काळी आई मायेचा सागर, दिला तिने आम्हाला आधार. अहो सुंदरता ही किती, लाखो फुलांच्या जाती, स्वर्गाचा सुगंध धरतीवरती दरवळती. आई माझी फुलांचा सागर, केले तिने जगाला सुंदर. अहो चवीच्या जाती किती, सेब चिक्कू गाती, एकच आहे माती, तिचं चवीचं नावच माती. आई माझी चवीचा सागर, दिले तिने जिभेला वरदान. आम्हा शेतकऱ्यांचं ग्रामदैवत, त्याला म्हणतात म्हसोबा राया. लेखक त्याची माया, अहो भोळी त्याची माया. ही काळी माती मायेची सावली, ही काळी आई नमन करा माऊली, दिली तिने जगाला सावली. आम्ही आई माझी मायेचा सागर, केला तिने जगाचा उद्धार. मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये आपण एक दोन कविता या ठिकाणी लिहिलेल्या आहेत आणि याबद्दल गाणं या आपल्याला पोचणाऱ्या आईवरती जोडायचं आहे. तर आपलं सहकार्य करा. माझा मोबाईल नंबर आहे 8806361656. जे काही देवाचं नाव तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं वाटतंय मध्ये, परंतु ते एक आपलं शेतकऱ्यांचं ग्रामदैवत आहे आणि त्याच्यावर माझा खूप विश्वास आहे. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला एक कडवं मी त्या देवाचं यामध्ये टाकलेलं आहे. तर कोणती कविता आवडली ती अवश्य सांगा. थोडंसं तुम्हाला कॅमेरासमोर घेऊनसुद्धा दाखवतो. तुम्ही स्क्रीनशॉट मारू शकता. क्लिअर दिसते ना पेज?
हो, ते उडू राहिलं पेज.
आले का पूर्ण आकडे, हे अक्षर?
हो.
आले ना? हे थोडंसं सुधारित बनवलेलं आहे मित्रांनो, लंब झालं आहे. क्लिअर? माझा मोबाईल नंबर आहे 8806361656. आणि तुम्हाला जर ह्या कविता आवडल्या असतील, कविता एकच आहे, दोन ठिकाणी, म्हणजे कोणती चांगली, एक नंबरची कोणती आहे, दोन नंबरची चांगली की एक नंबरची चांगली, हे तुम्ही सांगायचं आहे. आणि कमेंट अवश्य करा आणि जास्तीत जास्त शेअर करा जर आवडली असेल तर, जेणेकरून ज्या आईनं आपल्याला आत्तापर्यंत पोचलेलं आहे तिची स्तुती करण्याचं भाग्य आपल्या सर्वांना लाभेल. धन्यवाद.